आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्ग पुतळा प्रकरणातील आरोपी शिल्पकार जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मालवण कोर्टानं हा निर्णय दिला असून पुतळा कोसळल्याच्या 10 दिवसानंतर त्याला काल कल्याणमधून अटक करण्यात आली. मुख्य म्हणजे त्याला त्याच्या राहत्या घरातूनच बेड्या ठोकण्यात आल्यात. आपटे हा कुटुंबियांना भेटण्यासाठी आला असताना पोलिसांनी त्यालाही अटक केलेली आहे. जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 10 सप्टेंबरपर्यंत ही पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काल जयदीप आपटेला कल्याणमधल्या त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर त्याची मालवण पोलिसांकडे त्याला सुपूर्द करून आज सिंधुदुर्ग इथं त्याला कोर्टात हजर करण्यात आलं असता 7 दिवसांची त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 10 सप्टेंबरपर्यंत ही पोलीस कोठडी असेल. गुरुप्रसाद दळवी आपल्या सोबत या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गुरुप्रसाद, आज कोर्टात नेमका काय युक्तिवाद पोलिसांच्या वतीनं करण्यात आला? तब्बल 10 दिवसांनी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. काय युक्तिवाद करण्यात आला होता कोर्टात?
नक्कीच विनोदजी, एकंदरीत सांगायचं झालं तर हा जयदीप आपटे हा जो होता आरोपी, तो मात्र फरार होता. तो कल्याणवरून त्याला अटक करण्यात आली होती. आज सकाळीच त्यांना मात्र मालवण पोलीस स्टेशनला आणण्यात आलं होतं. त्यानंतर त्याला कोर्टात आज काही वेळापूर्वी हजर करण्यात आलं. लोक प्रक्षोभक टाळण्यासाठी तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे असं गणेश सोहनी जयदीपचे वकील आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. विनोदजी,
आज नेमका युक्तिवाद काय झाला? पोलिसांच्या वतीनं काय मुद्दे मांडण्यात आले? पोलीस कोठडी मागितली त्यावेळेला नेमकं काय मुद्दे मांडण्यात आले?
नेमकं विनोदजी सांगायचं झालं तर पूर्णपणे लोक प्रक्षोभक टाळण्यासाठी त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. आरोपी स्वतःहून नाही तर पोलिसांनी त्याला अटक केली. गोवा इंदोर नंतर आरोपी कल्याणला आला त्यावेळी त्याला अटक केली. पोलिसांनी अजून कसून चौकशी करायची आहे म्हणून पोलीस कोठडीची मागणी केली. न्यायालयाने दोन्ही आरोपींना 10 सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. त्यातील चेतन पाटील या आरोपीची जी 5 दिवसाची कोठडी होती ती आज संपली होती. त्याला अजून 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे असं ॲडव्होकेट तुषार भनगे यांनी मात्र माहिती दिलेली आहे. विनोदजी.
गुरुप्रसाद, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपल्याला माहिती आहे की गोवा आणि त्यानंतर इंदोरला हा आरोपी पळाला होता आणि त्यानंतर काल कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी तो आला असताना पोलिसांनी त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत.